फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या चॅनलला आपलं सर स्वागत आहे. ताकद महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची. तर अ, आज आपण आलेलो अ, आंग्रेवाडी या मैदानावर. तर अ, या नंदीची माहिती व नंदीचे मालक कोण आहेत हे आपण आज उजेडास आणणार आहोत. तर अ, ओळख करून द्या, आपलं नाव, गाव.
नमस्कार, मी प्रणव गोते, राहणार कोंढवा. बैल आपला हिंदकेसरी सावकार वडगावचा आहे. श्री अतुल तात्यासाहेब जाधव च्या मालकीचा बैल आहे तो.
त्यांच्या दावणीला बैल किती सर?
बैल आत्ता आपल्याकडे चार आहे ते.
त्यांची नाव काय?
मग एक पिस्टन आहे, ते आता चाळीसगावला आहे. आत्ता पलीकडे मल्हार बांधलाय आणि एक सिकंदर म्हणून दुसरं वासरू आहे.
सर, आपल्या बैलाचा आज पायरा कोणासोबत आहे?
पैरा आपले आयोजक शैलेश भाऊ पवार त्यांच्या वजीर बरोबर आहे.
ओके, त्या बैलाचा इतिहास काय?
इतिहास बैल चांगला पळतो ते पण.
आपला बैल आतापर्यंत, आपल्या बैलाच्या म्हणजे आपल्या ज्या बैलानं आतापर्यंत किती मैदानं मारली?
मैदान आता बैल शक्यतो जाईल तर राहतोयच, काय अडचण नाही बैलाची आपल्या. दोन्ही खांदे पळतो पळतो.
आज आजचा अपडेट काय आहे मैदानाची?
मैदान एक नंबर रास्त मैदान आहे. नियोजन भारी केले मैदानाचं त्यांनी.
ओके, आणि आज आपला कितव्या गटात होता बैल?
बैल पाहिला ना आपला सतराव्या गटात पाहिला, पाच नंबर तासावर.
अं, गट पास झालाय सर?
हो, गट पास झाला ना.
सेमीसाठी हा बैल पात्र आहे?
शंभर टक्के.
ओके, आणि अशी आम्ही अशा आशा करतो की हा बैल आज अं, गुलालात राहील आणि एक नंबर करेल अशी आशा आणि आमच्या आशीर्वाद आणि महादेवाचा आशीर्वाद हा नंदीवर कायम राहू दे अशी महादेवाची चरणी प्रार्थना करतो आणि आपला निरोप निरोप घेतो. तर बोला.
चालतंय की. आपले मित्र आहे ते कर्ण फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य आणि नवीन चॅनल उघडलाय. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.